तर कशी पब्लिक, तर आता आपण चाललोय काटा घेऊन मिरच्या तोडायला, कारण दहा किलोचं वजन करायला त्याच्यासाठी आपण काटा घेऊन चाललोय खतरनाकमध्ये. तर आपली फुलावर आहे, तुम्ही पाहू शकता, खूप छान अशी फुलावर आहे, तुम्ही पाहू शकता. भरपूर असा मोठा प्लॉट आहे चायना फुलावरचा. तर आता आपण चाललोय इकडं मिरच्याच्या वावराकडे. तर अशीच व्हिडिओ कंटिन्यू बघा, कुठं स्किप न करता. तर इथं होती पण पावसामुळे ती खराब झालेली. तर आता आपण या पोल्या हाऊसमध्ये जाणार आहे, कारण की आपल्याला मिरच्या तोडायच्या आहे खतरनाकमध्ये. तर तोपर्यंत सबस्क्राईब नक्की करा, कारण मी चाललोय आता वावरामध्ये. अशीच व्हिडिओ बघा, कुठं स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर ट्रॅक्टर इकडं उभे आहे, आपण थोड्या टायमात ट्रॅक्टरमध्ये भरून नेणार आहे खाली, कारण रस्ता भरपूर खराब आहे, इकडे काही गाडी येत नाही ना, त्याच्यासाठी. तुम्ही पाहू शकता काल पाऊस पडलेला इतका खतरनाक, रस्त्याने डायरेक्ट पाणी पाणीच आहे, विशेष नाही डबल. तर अशीच व्हिडिओ कंटिन्यू बघा, कुठं स्किप न करता. आता आपण भेटू वावरामध्ये गेल्यावर मिरच्या तोडताना. तर गाईस आपण पोहोचलेलो आहे इथं पोल्या हाऊसमध्ये. तर इथं पाहू शकता तुम्ही किती खतरनाक असं पाणी साचलेलं आहे. ओ नो नो, खतरनाक पाणी साचलेलं आहे गाईस. पण जाऊ दे, आता आपण असं राहू देणार आहे, कारण की इथं आपल्याला मिरच्या टाकायच्या आहे खाली थोडं. तर दरवाज्यातून आपण आतमध्ये जाणार आहे आता. तर गाईस आता आपण आतमध्ये जाणार आहे. तर गाईस आपला प्लॉट पाहू शकता तुम्ही. तर कसा वाटतोय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला. तर पाहू शकता मिरच्या पिकलेल्या आहे, आता तोडायचे, पण आपण तिकडून कडाकून येऊ ना, आधी आपण लाल तोडून घेऊ, मग नंतर पिवळे तोडू, कारण की लाल याला जास्त मागणी आहे ना त्याच्यामुळं. तर काही विषय नाही, आपण अशीच व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर जाऊ आपण कडेला तिकडं खतरनाकमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब नक्की करा, कारण कसा खतरनाकमध्ये. तर गाईस आता आपण जाऊ लाल मिरचीकडे. तर इथे एक मिरची लाल तुम्ही पाहू शकता, पण आपण निम्या भागापासून इकडं खालती लाल लावलेले आहे आणि इकडं वरती पिवळे लावलेले आहे. तर काही विषय नाही, आता भेटू आपण तिकडं पुढे गेल्यावर. तर गाईस आता आपण लाल मिरच्याकडे आलेलो आहे, पण तुम्हाला मी आधी हिरवी मिरची दाखवत आहे. तिची क्वालिटी तुम्ही पाहू शकता, क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर. <clears throat> तर प्लॉट पूर्ण असा पाहू शकता लाल मिरचीचा इकडं खतरनाकमध्ये.
एक नंबर अशा मिरच्या आहे गाईस. इकडं पण पाहू शकता तुम्ही, खूप छान मिरची आहेत. तर गाईस आता घेऊ आपण तोडून. तर गाईस आता मी गोणी तर ठेवलेली आहे, तर आता खतरनाकमध्ये घेऊ तोडून. तर तोडायचं काम चालू झालेलं आहे. तर पाहू शकता मिरचीची क्वालिटी गोणीमध्ये ठेवलेली आहे इथं. तर घेऊ आपण फास्टमध्ये तोडून. अशीच व्हिडिओ तुम्ही बघा, कुठं स्किप न करता अजून, कारण की आपल्याला पिवळे तोडायचे. घेतो मी फास्ट तोडून, अशीच व्हिडिओ कंटिन्यू बघा. म्हणून वतली खतरनाकमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे लाल मिरची आहे. तर आपलं तोडायचं काम चालू आहे, तर घेऊ तोडून आपण. पिवळी सुद्धा तोडायची, ती पण मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर अशीच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर काहीच फायनल आपण एवढ्या मिरच्या तोडलेल्या आहे, तुम्ही पाहू शकता, खूप छान. तर गाईस आता आपण पिशव्या भरून घेणार आहे. तर पिशव्या भरल्या मी तुम्हाला दाखवतोय. अशीच व्हिडिओ बघत राहा तुम्ही, कुठे स्किप न करता, कारण की अजून आपल्याला पिवळ्या तोडायच्या आहे, पण जागा तर राहिली नाही, त्याच्यामुळे एवढं भरून घेऊ. शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आता आपण इकडं पिवळी मिरची तोडायचं काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता इकडं खूप छान आहे गा पालाय ना, तुम्ही म्हणशाल काही खराब झालेले. तर अशी गोल फिरवायची, मग अशी तुटते खतरनाकमध्ये. तर तुटलेले आहे, पाहू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी. इतक्यात पाऊस पडलेला आहे, तुम्ही पाहू शकता इथे आता पाणी येऊ झालेलं आहे. तर एक नंबर क्वालिटी. तर आपण या गोणीमध्ये ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. एक नंबर अशा मिरची आहे खतरनाकमध्ये. तुम्ही इकडे दुसरे सुद्धा पाहू शकता, ही सुद्धा एक नंबर आहे. तर झाडं पण खूप छान आहे खतरनाकमध्ये. तरी थोडी पिकलेली नाही आहे, पण काही विषय नाही, एक नंबर तर आहे ना मिरची. तर आता दुसरी दाखवत आहे मी तुम्हाला. दुसरी इथं पाहू शकता, काही ती एवढी पिकलेली नाही, पण बरी अशीच तोडावं लागतात खतरनाकमध्ये. तर ही पण खूप छान मिरची आहे, एक नंबर क्वालिटी. तर आता आपण जाऊ तिकडं, तोडून ठेवले त्या दाखवतो, मग तिथं व्हिडिओ आपण बंद करू. तर अशीच व्हिडिओ बघा, जाऊ आता आपण तिकडे. तर गाईस आपण पोचलेलो आहे. पिवळ्या मिरची एवढं तोडलेले आहे, इकडं लाल याच्या पिशव्या भरलेले आहे, खूप छान खतरनाकमध्ये. तर कशी वाटली व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यापर्यंत अशीच नवीन व्हिडिओ पोहोचत राहील. तर भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.